महापालिका निवडणुकीत भाजपचे 87 नगरसेवक विजयी झाल्यानंतर आता स्वीकृत सदस्यांच्या निवडीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिलं आहे. भाजपला 9 स्वीकृत सदस्यांची संधी मिळणार आहे. यासाठी तब्बल 567 इच्छुकांनी शहर अध्यक्षांकडे अर्ज केले आहेत. शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर आणि माजी उपमहापौर पद्माकर काळे यांची नावे जवळपास निश्चित मानली जात आहेत. उर्वरित 7 जागांवर नव्या चेहऱ्यांना तसंच विविध सामाजिक गटांचे प्रतिनिधित्व लक्षात घेऊन संधी दिली जाणार आहे. महापालिकेची पहिली सर्वसाधारण सभा येत्या 20 फेब्रुवारी रोजी होणार असून त्यापूर्वी स्वीकृत सदस्यांच्या नावांवर शिक्कामोर्तब होण्याची अपेक्षा आहे. विधानसभेची निवडणूक होऊन 1.25 वर्ष झालं आहे. नोव्हेंबर 2029 मध्ये पुढील विधानसभा निवडणूक होईल. या निवडणुकीत शहरात भाजपलाच सर्वाधिक लाभ होईल. या दृष्टीनं पक्षातील सक्रिय सदस्यांना स्वीकृतीची संधी मिळणार आहे, जेणेकरून भाजपच्या आमदारांना आगामी निवडणुकांमध्ये फायदा होईल हा हेतू असणार आहे. दरम्यान महापालिका निवडणुकीत सुमारे 1100 जणांनी भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून मुलाखती दिल्या होत्या, मात्र सर्वांना संधी मिळू शकली नाही. त्यात आमदार पक्षातील ज्येष्ठांचा शब्द पाळून उमेदवारी नाही मिळाली तरी पक्षासाठी प्रामाणिक काम केलेल्यांची नावे स्वीकृतसाठी आघाडीवर आहेत. 20 फेब्रुवारीला नूतन नगरसेवकांची पहिली सर्वसाधारण सभा होणार आहे. यावेळी स्वीकृत नगरसेवकांसह सर्व पदाधिकाऱ्यांच्या निवडी केल्या जातील. तत्पूर्वी अनेक इच्छुकांनी आमदारांच्या शिफारशी जोडून स्वीकृतसाठी अर्ज केले आहेत. त्यातून कोणाला लॉटरी लागणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सोलापूर शहरातील नेते माजी उपमहापौर पद्माकर काळे यांना भाजपने उमेदवारी दिली आहे, पण शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी त्याचा पराभव केला. तत्पूर्वी आमदार देवेंद्र कोठे यांच्यामुळे काळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांना निवडणुकीत अपयश आल्यानं त्यांच्या मनात पराभवाची सल कायम आहे. त्यामुळे त्यांना स्वीकृत नगरसेवकांची संधी मिळू शकते, जेणेकरून मतदानाच्या आदल्या दिवशी अमोल शिंदे यांनी आमदार कोठेंवर केलेल्या आरोपाचे खंडन होईल.